नमस्कार मित्रांनो, निघून गेल्यावर किंमत कळते वेळेची, प्रेमाची, माणसाची. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपलेच असतात. मित्रांनो, मनात साठलेला राग शब्दांद्वारे कोणावरही निघतो, पण मनात साठलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी मन जपणारा जोडीदारच लागतो. गमवायला काहीच नसतं, फक्त कमवायची संधी असते, लक्षात ठेवा. जे उघडपणे शत्रुत्व दाखवतात त्यांच्याशी आपण दोन हात करू शकतो, पण त्यांचं काय जे हसत हसत पाठीवरती वार करतात. गरिबाचा तमाशा करण्यापेक्षा गरिबीला जिंकण्याची जिद्द ठेवा. निसर्गाचा दुसरा संदेश, तुम्ही पृथ्वीवरचे पाहुणे आहात, मालक नाही. सायकोलॉजीनुसार जेव्हा दोन लोक एकमेकांची गळाभेट घेतात तेव्हा मस्तिष्कमध्ये ऑक्सिटोसिन रिलीज होतं आणि जे मायग्रेन, डोकंदुखीला दूर करण्यासाठी मदत करतं आणि हे कमीत कमी 4 तास असं शांत करतं. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदला, कारण पूर्ण जग कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घातलेली कधीही सोपं. मित्रांनो, स्त्री जर हे दोन टोमणे सारखं सारखं मारत असेल तर समजून जा, ती तुमच्यावर प्रेम करते. मित्रांनो, पहिलं म्हणजे तुझं आधीसारखं प्रेम नाही राहिलं आणि दुसरं म्हणजे तू प्रेमाचं नाटक करतोय. यातून तिला तुमचं खरं उत्तर हवं असतं. मित्रांनो, असं असेल तर नक्कीच ती स्त्री तुमच्यावर प्रेम करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.